काय म्हणतो भाऊ, हे जे नगर परिषदेला पत्र द्यायला सांगितलंय, नगर परिषदेने तर नाही दिलं आम्हाला. आता ते ढेरो काम केले त्यांनी, आम्हाला कालच परवानगी मागितली त्यांनी पोलची लाईन ऑनलाईन आणलेली आहे.
आज चाळीस वर्षापासून या लाईनीची परेशानी होती आम्हाला. आज चाळीस वर्ष झालं आम्हाला लाईन नाही, पाणी नाही, काही नाही. पण आम्हाला आता थोडंसं आश्वासन दिलं आहे साहेबानं, असं वाटते की बा तुम्हाला लाईन होणार, लाईन तुमच्यापर्यंत पोहोचणार म्हणून आम्हाला आश्वासन दिलं. आम्हाला थोडा आनंद वाटते. आम्हाला वाटते की आमचे मुलं बाळं शिकतील आणि पुढे जातील. आजपर्यंत जे यायला सुखं होते ते आम्हाला सुखं नव्हते, कारण की लाईन नाही, त्याच्यामुळं आम्ही हे सगळे कामं नाही करू शकलो. आमचे मुलं कधी दहावीच्या पुढे नाही जाऊ शकले. आमचे मुलं बाळं काही सापं चावून मेले, काही अंधारामध्ये बऱ्याच मुलाला आमच्या त्रास झाला आहे. आमचे मुलं बरेच मतलब अनपढ राहिले, कारण की शिक्षणापासून वंचित पण राहिले. हे लाईन नाही त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे या लाईनीचं काही माहीतच नव्हतं. तर आम्हाला अशी थोडी आनंदून खुशी अंतःकरणातून असं वाटते की आम्हाला लाईन मिळणार, म्हणजे असं सगळ्या माझ्या मुलीबाळाला मुलाबाळाला सगळ्यांना वाटते.
साहेबांना का म्हणलं तुम्हाला?
साहेबांना सांगितलं का ठीक आहे, मी मंगळवारपर्यंत तुमच्या इस्टिमेंट मी तयार करणार आणि त्या त्याबाबत त्याबाबत त्या बाद आम्ही तुम्हाला लाईन देणार.
या ठिकाणी बंगाली कॅम्पच्या विषयी विद्युत संबंधानं आम्ही इथल्या ऑफिसला आलो. साहेबांनी आम्हाला निवेदन निवेदन त्यांना दिलं. त्यांनी मंगळवारचं टायमिंग दिलं. मंगळवार मंगळवारला एस्टिमेट पूर्ण तयार करून यांचे पोल आम्ही जे आहे समोरच लगेच बुधवारपर्यंत काम चालू करणार आहे असं साहेबाचं म्हणणं पडलं. जर येत्या मंगळवारपर्यंत ह्या सर्व झालेल्या नाही काम तर आम्ही शुक्रवारी इथं मुक्काम मोर्चा ठोकू. प्रहारच्या नेतृत्वात एक खूप मोठं आंदोलन या ठिकाणी ठोकू असं मी जाहीर करतो.
नुसार सर्वे करून त्याचं अंदाजपत्रक आम्ही सोमवारपर्यंत बनवून घेऊ आणि लगेच त्याची माहिती पण आपल्याला देऊ आणि मंगळवारच्या पुढे त्याची कारवाई सुरू करू आम्ही.